श्री गोपाळ कृष्ण भगवान की जय. लीळा नंबर 413. महदाइसाची भेट. महदाइसाने सर्वज्ञांबद्दल ऐकले. मग मोलकरी करून येत होती तेव्हा वाय नायकाने इकडून पाठवलेला मोलकरी रस्त्यात भेटला. महदाइसाने त्याला विचारले, तू कोठे जात आहेस? त्याने म्हटले, पाडळी पाडळी गाव, तेथे जात आहे. महदाइसाने विचारले, का जात आहेस? त्याने सांगितले, वाय नायक वाय नायक त्यांची मुलगी रुपायसा, तिला बोलवण्यासाठी जात आहे. महदाइसाने विचारले, का, कशासाठी? त्याने सांगितले, तिचे गुरु आले आहेत. मग महदाइसाने सांगितले, चल, ती मीच आहे. मग महदाइसा सर्वज्ञांच्या दर्शनाला आली तेव्हा सर्वज्ञ उजवीकडील पडवीत बसले होते. महदाइसाने सर्वज्ञांची भेट घेऊन सर्वज्ञांना दंडोते घातली, श्रीचरणा लागली आणि सर्वज्ञांजवळ बसली. रस्त्यात मोलकरी भेटला. ती गोष्ट सर्वज्ञांना सांगितली. यावर सर्वज्ञांनी विचारले, बाई, हे तुम्हाला कसे सुपरले? ती ती जी जी आपल्या श्रीचरणाच्या प्रसादाने. श्री गोपाळ कृष्ण भगवान की जय.